बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून यंदाचं हिवाळी अधिवेशन चांगलंच गाजलंय. या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी सखोल चौकशीचे आदेश दिले असून कुणालाही सोडणार नसल्याचे म्हटलंय. मात्र या प्रकरणी सातत्याने कराड यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी केली जात आहे. दुसरीकडे परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणावरूनही संताप व्यक्त होत आहे. नांदेड येथून पत्रकारांशी संवाद साधताना नाना पटोले यांनी बीडच्या घटनेवरून मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला आहे.
बघा, माझा एक सल्ला आहे, ते आता अजित पवारांच्या पार्टीमध्ये आहेत आणि अजित पवारांवरही जेव्हा आरोप झालेत त्यावेळेस त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं गेलं होतं, चौकशीच्या नंतर पुन्हा त्यांना घेतलं होतं. मला असं वाटतं की राज्याच्या मुख्यमंत्रींनी आणि अजित पवार साहेबांनी या दोघांनी मिळून त्यांना पहिले मंत्रिमंडळातून काढून आणि नंतर त्या ठिकाणी चौकशी केली तर खऱ्या अर्थानं संतोष देशमुखांचं जी हत्या झाली आणि हा जो वाल्मिकी कराड नावाचा जो माफिया, ज्याच्यावर अनेक केसेस आहेत म्हणून त्याला मी माफिया शब्द वापरतो, आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये निष्पक्ष चौकशी व्हावी. जसं सरकारने सांगितलं की आम्ही न्यायिक जाच करणार, आता त्या अशा त्याला काय किती भरोसा करावा. पण एक गोष्ट आपल्याला माहितीसाठी सांगतो, सत्ता पक्षाच्या आमदारांनी सुद्धा ती सगळी घटना त्या ठिकाणी सांगितली. आम्ही ठीक आहे, विरोधक आम्ही आरोप करतो असं त्यांचा आग्रह हे म्हणणं असतं, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सत्ता पक्षाच्या आमदारांनी सांगितलेली वस्तुस्थिती लक्षात घेऊन तातडीनं मुख्यमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे होती, पण मुख्यमंत्र्यांनी टाइमपास करण्याचं काम केलेलं आहे आणि गुंडाइझमला ताकद देण्याचं आणि माफियाला ताकद देण्याचं काम ते करतातच हे त्या दिवशी स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की तातडीनं जसं अजित पवारांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं गेलं होतं तसं धनंजय मुंडेंना बाहेर काढलं पाहिजे मंत्रिमंडळातून आणि ती चौकशी करावी.